स्वराज, तुला काय खायचं बाळा? हा, कणीस. बघा, स्वरासाठी कणस आणले तिकडं. अरे बाप रे बाप, मम्मीने इकडं कणस शिजाय घातले स्वराजसाठी आणि इकडं मसाला भात करायचा. आजचा मेनू काय आहे? काय आजचा मेनू आज? मसाला भात. काय आहे? काय आहे? मसाला भात. स्वराज, तू स्कूलला गेलता ना आज? ऐ, इकडे बघ स्वराज. स्व ए स्वराज, तू स्कूलला गेलता ना स्कूलला आज? गेलता का ना स्कूलला? हा, मग तुला आज काय शिकवलं? काय शिकवलं? हा, इकडे बघ, इकडे बघ. हा, काय मानेन?
गाणं.
गाणं, कविता. हा,
One two.
बादन होय. बर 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 बर. त्या खुर्चीवर स्वराज, त्या खुर्ची उभा राहायला पडायला नाहीस तू? पडणार तुला सांग, खुर्ची उभा राहिलास. हा, खाली उतर स्वराज, खाली उतर बाबा, खाली उतर. ठीक आहे, आपल्या कंस खायला चला. बघ बघ, आपली दीदी इकडे अभ्यास करते. बघ बघ, दीदी अभ्यास करते इकडं. हा हा हो हो, दीदी अभ्यास करते इकडं. स्वरा दीदी, अ स्वरा दीदी अभ्यास कर. झोपून ऐकली काय? हा, अय स्वराज, पिल्या पिल्या, चल ना इकडे. हा, काय? हा, काय काय? दूध. अय पिल्या, अय पिलू बाबा, चल ना. अय पिलू बाबा. आज या साईडला मसाला. आजचा मेनू आमचा खिचडी. आजचा मेनू काय आपला? खिचडी. सोना, काय खायचं स्वराज तुला? आणि स्वराजचे आजचे कंस. आज मार्केटला गेलो होतो आम्ही आज. स्वराज मला कंस खायचे, मग स्वराजसाठी आज हे कंस हा खेडेगावातला वापरलेला शब्द आहे आणि मका हा शहरातला वापरतो आपण.
मका मका म्हणते.
होय स्वराज? हा, आमच्या स्वराज लय कंस आवडतात. हे पिप्या, चल रे. कुठं आलो इकडं? कधी आलो इकडं? इकडं बघ, इकडं बघ. बाय कर, बाय कर, बाय कर. मग तुझा व्हिडिओ बनवला. इकडे बघ स्वराज, स्वराज, अरे स्वराज, इकडे ये ना. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, असं बाय कर, कर बाय म्हणा, बाय बाय. पडशील खाली, ये चल. ए पडशील. हा, जोपर्यंत कंस शिजत नाही तोपर्यंत स्वराज काय खाली उतरत नाही.